Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ बुधवारी तेरा नोव्हेंबर रोजी राहुरी शहरात माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह कार्यकर्त्यांनी विविध भागांमधनं पायी रॅलीच्या माध्यमामधनं प्रचार फेरी काढली आहे. राहुरी शहरामधील मतदार नागरिकांनी भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचं जोरदार स्वागत केलंय. यावेळी बोलताना कर्डिले म्हणालेत की समोरच्या उमेदवाराकडे कोणताही मुद्दा राहिला नाहीये, ते स्वतःचे कपडे फाडतील आणि माझ्या आणि माझ्या कार्यकर्त्यांवरती आरोप करतील, पण आपण संविधानिक मार्गानं त्याचं उत्तर देऊ. तसेच आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या तरुणांना दम दिला जातोय आणि रामाची पोस्ट टाकणाऱ्याला जर आपण दम देऊन पोस्ट डिलीट करायला लावत असाल तर आपण हिंदू म्हणण्याचा तुम्हाला काहीही अधिकार नाही, अशा भावना कर्डिले यांनी व्यक्त केल्यात. यावेळी प्रचारामध्ये भाजप कार्यकर्ते आणि महायुतीमधील घटक पक्षामधील पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी भाजप राहुरी तालुका अध्यक्ष सुरेशराव बाणकर, दादा पाटील सोनवणे, आर आर तनपुरे, नगराध्यक्ष सत्यजित कदम, उदयसिंह पाटील, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, शिवाजी सागर, शिवसेनेचे अध्यक्ष देवेंद्र लांबे, धनराज गाडे, विलास साळवे, कांतीलाल जगधने, गणेश खैरे, विराज धसाळ तसेच सुभाष गायकवाड, रवींद्र म्हसे, दिलीप जठार, सुनील अनिल आढाव, प्रफुल्ल शेळके तसेच संदीप आढाव, शरद म्हसे तसेच धनंजय आढाव, अंकुश बर्डे, सागर कल्हापुरे, शंकर कल्हापुरे, सौरभ शिरसाट, भाऊसाहेब पवार आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नका. आम्ही जर एखादा शब्द बोललो का त्याचंच भांडवल केलं जातं. अक्षयने नुसता दंड फपडला. आता आमचा तीन पेड पडून आमचा पहिलवानकी आपण माहिती का आमच्या घरामध्ये आलेली आणि आम्हाला त्या क्षेत्राची आवड आहे. आणि जो आता तब्येतीने चांगला असतो, व्यायामाने चांगला असतो, तो दंड फपण्याचं काम करतो. आता दंड फपण्याचं जर वाईट असतं तर तुम्हाला कधी जोर आहे का कसे काढायचे हे माहित नाही. बैठकी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.